तिरोडा गोरेगाव विधानसभा क्षेत्राचे महायुतीचे उमेदवार विजय रहांगडाले यांच्या प्रचारासाठी आज केंद्रीय मंत्री नितीन गडकरी आणि खासदार प्रफुल पटेल यांनी प्रचारसभा घेत विजय रहांगडाले हे सलग तिसऱ्यांदा जिंकून येतील असा विश्वास व्यक्त केला आहे.
या मतदारसंघातून मी आपल्याकडे विनंती करण्याकरता आलो आहे की विजयजींनी मागच्या काळामध्ये या मतदारसंघात अनेक चांगले कामं केली, सिंचनाची कामं केली, रस्त्याची कामं केली आणि मला विश्वास आहे की इथल्या जनतेशी अतिशय नम्रपणे, शालीनतेने एक सुसंस्कृत आमदार म्हणून त्यांनी व्यवहार केला, जनतेच्या हृदयात स्थान मिळवलं. असा एक चांगला उमेदवार आपल्या आशीर्वादाने पुन्हा एकदा उभा आहे. माझी तुम्हाला विनंती आहे की सर्व उमेदवारांचं डिपॉझिट जप्त करून त्यांना रेकॉर्ड ब्रेक मार्जिननी विजयी करा. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना एवढ्या मोठ्या संख्येने आपण या ठिकाणी आलात आणि विजयजींना आशीर्वाद दिले याबद्दल आपल्या सगळ्यांचे आभार मानतो. धन्यवाद.
मतदान होणार आहे आणि आपल्या सगळ्यांचा आशीर्वाद घेण्यासाठी आपले उमेदवार विजय भाऊ रहांगडाले यांना आपण विजयी करा ही विनंती करण्यासाठी गडकरी साहेब आणि आम्ही आलेलो आहोत.
तर या निवडणुकीत विजय रहांगडाले हे भारतीय जनता पक्षाच्या कमळ चिन्हावर निवडणूक लढत असून याआधी 2014 ते 2024 असे 10 वर्ष तिरोडा विधानसभा क्षेत्राचे प्रतिनिधित्व करत असून त्यांना भारतीय जनता पक्षाने तिसऱ्यांदा निवडणूक लढण्याची संधी दिली आहे. त्यामुळे मी गेल्या 10 वर्षात केलेल्या कामांमुळे लोक मला निवडून देतील असा विश्वास आमदार विजय रहांगडाले यांनी व्यक्त केला आहे.
आज फक्त एक दिवस आता आमच्याकडे वाचलेला आहे. मी सर्व मतदाता बंधू आणि भगिनींना विनंती करतो आहे की येणारा जे 20 तारखे आहे, बुधवार आहे, आज सोमवार आहे, उद्याचा दिवस बाकी आहे, आपण सर्वांनी मतरूपी आशीर्वाद देऊन ह्या तिरोडा विधानसभा क्षेत्राच्या प्रतिनिधित्व करण्याकरिता, विकासाचे कामं करण्याकरिता आपण सर्वांनी मतरूपी आशीर्वाद द्यावा ही विनंती करतो.
तर केंद्रीय मंत्री नितीन गडकरी आणि खासदार प्रफुल्ल पटेल यांना ऐकण्याकरिता हजारो लोकांनी गर्दी करत महायुतीचे उमेदवार आमदार विजय रहांगडाले यांना निवडून देऊ असा विश्वास दिला आहे.